नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जुन्नर नारायणगाव एक हजार शंभर ते चार हजार, सरासरी दोन हजार सातशे रुपये. सातारा दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते दोन हजार पाचशे, सरासरी एक हजार पाचशे रुपये. पुणे मोशी एक हजार ते दोन हजार सहाशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. राहुरी शंभर ते तीन हजार सहाशे, सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये. शिरूर एक हजार ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. संगमनेर चारशे ते एक हजार दोनशे पन्नास, सरासरी आठशे पंचवीस रुपये. पुणे एक हजार पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार चारशे रुपये. वाई दोन हजार ते पाच हजार पाचशे, सरासरी चार हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.